हालेलुया. आज वस्तीला राहायचं ना इकडे? नक्की का? किती जण राहणार? हात वरती करा. आपल्याला परमेश्वर आजची रात्र इथे राहू देणार नाही. ज्या गोष्टीसाठी आपलं शिष्टमंडळ गेलेलं होतं ते आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि तांदूळ घेऊन आलेले आहेत ते घेऊन चला, आपल्याला ख्रिसमस चांगल्या पद्धतीने उजवायचं आहे. हा, ते तांदूळ आता रांधून खाऊ नका, ते आपल्याला ख्रिसमस उजवायचं आहे. ठीक आहे. आजपासून आपल्या जिल्ह्यामध्ये कोणीही व्यक्ती धर्मांतरणाचा विषय घेऊन पोलीस स्टेशनला जातो तर आपण परत त्याच्या विरोधात आपण जाऊन आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत. ही आमची चर्चा आतमध्ये झाली. कोणीही येतो, कोणत्याही राजकारणी व्यक्तीला घेऊन तो पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतात की जबरीन धर्मांतरण हे लोक करायला लावतात, त्यांच्याकडे काही पुरावा नसताना. आज आम्ही साहेबांसमोर बसलो पूर्ण शिष्टमंडळ आणि आम्ही सांगितलं की हे खोटे आरोप करतायत. आम्ही आदिवासी आहोत आणि आम्ही विश्वासी आदिवासी आहोत आणि त्या परमेश्वराची आराधना करा. पहिला आम्ही डोंगराला बघून प्रार्थना करायचे, पण आता आम्ही डोंगर बनवणाऱ्याला बघून प्रार्थना करतो आहोत. तर आता आता आपण फक्त निसर्ग पूजक नाही, तर निसर्गाला बनवणारे पूजक आपण विश्वासी लोक आदिवासी आहोत. आम्ही आमचा हक्क कशा पद्धतीने मिळवू? आतापर्यंत आम्ही असा मोर्चा गुन्हा दाखल करायला आम्ही गेलोच नाही, आम्ही मार खाऊन घरीच राहिले. पण आता आपण मार खायची वेळ नाही, तर आपण कायद्याच्या कचाट्यात त्यांना घेऊन आणि ते जे बसलेले नराधम आहेत चौदा जणांची यादी, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना कायदेशीर शिक्षा होणार. हेच पाहिजे होतं आपल्याला. अरे हेच पाहिजे होतं का? नक्की ना? आता कोणाला घाबरायचं नाही. पूर्ण जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेरचे देखील आपले आदिवासी विश्वासी लोक, कोणीही प्रभूची प्रार्थना करणारे व्यक्ती आहेत, त्यांच्यावर जर खोटा आरोप टाकत असेल तर ह्याच्यापेक्षा आपला परमेश्वर काय सांगतो, सात पटीने जास्त आपण जाणार, सात पटीने जास्त लोकांच्या संख्येने आपण मोर्चा काढणार. परत जर अशा अशा पद्धतीचे खोटे आरोप केले तर तुम्ही तयार आहात? ठीक आहे, तुमची वेळ परत जास्त न घेता मी सरांना साहेबांना बोलवतो आणि त्यांच्या तोंडून ऐका, आपल्याला खुशखबर भेटली आहे ती. Thank you so much, धन्यवाद. हालेलुया.